गाडी उभी केली की लगेच क्रेन येते, वाहन उचललं जातं आणि नागरिकांच्या हातात नोटीस. हा आता रोजचा अनुभव झाला आहे. पण इथे एक मूलभूत प्रश्न लोक विचारू लागले आहेत. सरकारने खरंच सर्वांसाठी पार्किंगची जागा उपलब्ध करून दिली आहे का? शहरात कुठेही इथे गाडी उभी करा असा पार्किंग बोर्ड दिसत नाही. मग सामान्य नागरिकांनी आपली गाडी नेमकी उभी करायची कुठे? आपल्या शहरात लाखो लोक गाडी वापरतात. बँक, बाजारपेठ, सरकारी कार्यालय, डॉक्टरांकडे जाण्यासाठी किंवा एखाद्या कामासाठी फक्त दहा ते वीस मिनिटांसाठीच माणूस बाहेर पडतो. पण त्याच्या त्या काही मिनिटांमध्येच त्याची गाडी टो केली जाते. त्याला ना पार्किंगचा पर्याय दिला जातो, ना पर्यायी सुविधा. फक्त दंड आणि त्रास. आज शहराची परिस्थिती अशी आहे की रस्ते अरुंद, चौक गर्दीचे आणि पार्किंगची जागा अत्यल्प. तरीही शहर प्रशासन नागरिकांनाच दोष देतं. चुकीचं पार्किंग करणं गुन्हा आहे म्हणून गाडी उचलली जाते. परंतु नागरिक सांगतात, आम्ही चुकीचं कुठं उभं राहू? कारण बरोबर कुठं उभं राहावं हे कुणी सांगितलेलं नाही. महापालिका आणि ट्रॅफिक विभाग एकमेकांपासून पूर्णपणे वेगळे घेतलेले निर्णय या समस्येला अधिक गंभीर बनवतात. ट्रॅफिक विभाग फक्त अंमलबजावणी करतो, तर महापालिका नियोजन करते. पण दोघांच्या संवादाचा अभाव स्पष्टपणे जाणवतो. ज्या प्रकारे गाड्या पटापट उचलल्या जातात, त्याच वेगाने रस्त्यावरचे खड्डे का भरले जात नाहीत? हा नागरिकांचा सरळ आणि तर्कशुद्ध प्रश्न आहे. आपण सर्वांनी पाहिलंय, एखाद्या रस्त्यावर खड्डा असला तर वाहन प्रवासी वळसा घेऊन बाजूला गाडी सरकवतात आणि तीच गाडी चुकीच्या ठिकाणी असल्याच्या कारणावरून उचलली जाते. म्हणजे प्रशासन नागरिकांना त्रास देण्यात एवढं तत्पर आहे, पण नागरिकांना सुविधा मिळण्याच्या बाबतीत मात्र संथगती. शहरात शेकडो व्यावसायिक संकुलं, दुकानं, ऑफिसेस आहेत, पण त्यांना पुरेसा पार्किंग स्पेस देण्याचं बंधन किती जण पूर्ण करतात? महापालिकेने परवानगी देताना पार्किंगचा मुद्दा किती वेळा तपासला? Flat, shopping plaza, theatre, hotels सगळीकडे पार्किंगची तूट आणि भार नागरिकांवर. यात आणखी एक तक्रार नागरिकांची. गाडी उचलताना कधीही इशारा नाही, कधीही चर्चा नाही. गाडी घेऊन जा, एवढेच चार शब्द. लोकांच्या कानात एकच आवाज, दंड भरा आणि आपली गाडी सोडवा. पण हे चित्र बदलेल कसे? जबाबदारीने बदलेल. शहर नियोजनात पार्किंग हा मूलभूत अधिकार म्हणून स्वीकारला गेला पाहिजे. प्रत्येक चौकात स्पष्ट बोर्ड हवेत, इथे पार्किंग चालेल आणि इथे पार्किंग बंदी. महापालिका आणि ट्रॅफिक विभाग एकत्र बसून नागरिकांसाठी सोयीचे नियम तयार केले पाहिजेत. गाड्या उचलून महसूल वाढवणे सोपे आहे, पण नागरिकांच्या सोयीसाठी शहर उभं करणं हाच असतो प्रशासनाचा खरा कस. गाड्या उचलण्यापूर्वी पार्किंगची सोय द्या, नियम स्पष्ट करा आणि नागरिकांचं जगणं सोपं करा.